निलेश ड्रायव्हर आळजापूरकरांनी त्याबद्दल निलेश ड्रायव्हर यांना पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
सुटला
निलेश ड्रायव्हर ते त्यांच्याकडूनच घेऊन जायचंय.
सुटला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असा मोरगावकरांचा मैदान आणि या मैदानातला बावन्न पळतोय आणि बावन्न मध्ये सुंदर अशा गाड्या पळतात. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली दोन्ही म्हातारी यांनी.
शेवटच्या क्षणाला टाप टाकला आणि विजय प्राप्त केला.
गाडा क्रमांक बावनचा निकाल, गाडा क्रमांक बावनचा निकाल.
असा मोरगाव
तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी श्री सोमेश्वर प्रसाद देवांश प्रशांत भैया रितेश करंजेपूल ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या गाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. मोनी शेठ मात्री पक्षा ग्रुप करंजेपुल आणि प्रशांत बाया रिटे यांचा बाजी आणि त्याच्या जोडीला पळाला आई काळूबाई प्रसन्न मोरदरी रोहिदास बापू चोरगे सोपन भाऊ चोरगे यांचा हरण्या तीनशे एक. सुंदर गाडी आणली संतू ड्रायव्हर मोरगावकरांनी आणि गाडी सेमीसाठी पात्र केली. बऱ्याच दिवसानंतर बाजी ओपनच्या मैदानात आला आणि गट पास झाला.